स्वाभिमान यात्रा आता आपण सुरू केली, पाच सहा दिवस झाले, आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आपण सगळे वाड्या वस्त्या फिरतोय, सगळ्या गावांमध्ये आपण फिरतोय आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला सगळ्यांकडून इथं बघायला मिळतोय.
अ, लोकांच्या काय समस्या जाणवत आहेत? लोकांकडून तुमच्या उमेदवारीबाबत काय अ, चर्चा सुरू आहे?
उमेदवारी शेवटी पवार साहेब ठरवतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई, आपले महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष असतील, ते सगळे जेव्हा ठरवतील मग ते आपल्याला सांगतील. दुसरा काय प्रश्न होता?
लोकांमधून काय जाणवत आहे? लोकांमधून कसा प्रतिसाद आहे?
लोकांची समस्या काय आहे? एकतर जे मूळ मुद्दे आहेत, जे लोकांचे जे प्रश्न आहेत, जे लोकांचे महत्वाची जे अडचणी आहेत, तिथं आपण कुठंतरी काम केलं पाहिजे. मग शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला सुरक्षेचा प्रश्न असेल, याच पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांवर आपण तिथं काम करतो.
अ, दादा, गेल्या काही दिवसांपासून पत्र व्हायरल होत आहेत, निनावी पत्र. काल अ, अजितदादांच्या संदर्भात एक पत्र व्हायरल झालं होतं. आता युगेंद्र पवारांना बारामतीकरांवर लादू नका असं पत्र काल व्हायरल झालंय. अ, काय नेमकं वाटतंय?
काय, तर हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि हे आत्ताच नाही, मला आठवत आहे लोकसभेला पण असं काहीतरी झालेलं. कोण ते पाठवतंय, कोण करतंय, काय करतंय आम्हाला काहीच माहिती नाही. पण कुठंतरी आता हे पत्राचं हे सगळं आपण बारामतीकरांनी सगळ्यांनी मिळून कुठंतरी आता ते थांबवलं पाहिजे. जर काय असेल तर समोरासमोर येऊन आपण बोललं पाहिजे, एवढंच आहे.
आता सतत पत्र व्हायरल होत आहे.
आता मी काय कसं त्याच्यावर सांगू, ते व्हायरल करताय त्यांना विनंती करतो की तुम्ही नका करू, किंवा जर काय आरोप करायचे असतील तर तुम्ही पुढे येऊन तरी करा.
तर गंभीर आरोप केले जातात पत्रात.